नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की येत्या शनिवारी म्हणजेच 12 एप्रिलला आहे हनुमान जयंती. याच दिवशी चैत्र पौर्णिमासुद्धा आहे आणि चैत्र पौर्णिमा आपल्याला कशी साजरी करायची आहे, कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत हे तुमच्यासोबत मी काल शेअर केलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की हनुमान जन्मोत्सव कसा साजरा करावा, या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि एक प्रभावी उपाय आहे जो आपल्याला या दिवशी करायचा आहे. खूप महत्त्वाच्या या सेवा आहेत आणि खरंच सांगते, विशिष्ट दिनी जेव्हा आपण विशिष्ट अशा सेवा करत असतो ना, तेव्हा त्या सेवेला किंवा तेव्हा त्या उपायाला खूप जास्त फळ मिळत असतं. म्हणून असे जे काही दिवस असतात ना, या दिवसाला या सेवा आणि हे उपाय आपल्याकडनं घडलेच पाहिजे. आपल्या यथाशक्तीनुसार आपण सेवा करायची आहे, पण थोडी का होईना आपल्याकडनं सेवा ही घडलीच पाहिजे. बघा, तर 12 तारखेला पौर्णिमा आहे. पौर्णिमा प्रारंभ हा बघा 12 तारखेला पहाटे 3:22 पौर्णिमा सुरू होत आहे, तर ती 13 तारखेला पहाटे 5:52 पर्यंत असणार आहे. तर उद्या तिथीनुसार 12 तारखेलाच पौर्णिमा ग्राह्य धरली जाते आणि याच दिवशी हनुमान जयंती सुद्धा आहे. तसं पाहिलं तर हनुमान जयंती असा शब्द उच्चारणं चुकीचं ठरेल, कारण की प्रभू श्रीरामांनी हनुमानांना म्हणजेच मारुती रायाला चिरंजीवी राहण्याचं वरदान दिलं होतं. त्यामुळे हनुमान जयंती नाही असू शकत, हनुमान जन्मोत्सव आपण म्हणू शकतो. जयंती किंवा पुण्यतिथी ही बघा, ज्यांची आपण पुण्यतिथी साजरी करत असतो त्यांची आपण जयंती साजरी करत असतो, पण हनुमान हे चिरंजीवी आहेत, त्यामुळे आपण हनुमान जन्मोत्सव असं पण म्हणू शकतो. तर या दिवशी हनुमान जन्मोत्सव आहे आणि या दिवशी आपल्याला हनुमानांची सेवा करायची आहे. आता बघा, तुम्हाला काय सेवा करायची आहे. पौर्णिमेच्या तर आपल्याला सेवा करायच्याच आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला हनुमानाच्या सुद्धा सेवा करायच्या आहेत. आता सेवा काय करायच्या आहेत ते बघा. आता बघा, आपल्या घरामध्ये आपण मारुती रायांचा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच. पण आपल्या दरवाजाच्या बाहेर, आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, आपण वरती दरवाजाच्या बाहेर, आपल्या घराच्या बाहेर मुख्य दरवाजाच्या वरती आपण बऱ्याच जणांच्या पंचमुखी हनुमानाचा फोटो असेल, बरेच जण लावतात. तर तुम्ही तो फोटो तुमच्याकडे जर असेल, तुम्ही तो फोटो स्वच्छ पुसून घ्या, त्याला तुम्हाला धूप दीप ओवाळायचं आहे त्या फोटोला. त्याचप्रमाणे बघा, जर तुमच्याकडे फोटो नसेलच तर तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे आणि जरी तुमच्याकडे फोटो असेल तरीसुद्धा तुम्ही हनुमानच्या मंदिरात जाऊनसुद्धा तुम्ही सेवा करू शकता. आता असं एकही गाव नाही आहे की जिथे हनुमानांचं मंदिर नाही. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये हनुमानांचं मंदिर ठिकठिकाणी आहेच. तर तुमच्या जवळपास जिथे कुठे हनुमानांचं मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. आणि बघा, जाताना तुम्हाला तेल घेऊन जायचं आहे, हरभऱ्याची डाळ, थोडंसं गूळ, त्याचप्रमाणे तुम्ही नारळ किंवा खोबरे घेऊन जाऊ शकता.
तर हनुमानाच्या मंदिरात गेल्यावर तुम्हाला तिथे त्यांना तेल अर्पण करायचं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहीत असेलच, हनुमानाच्या मूर्तीवर आपण तेल अर्पण करत असतो. जर तुम्हाला आता काही मंदिरामध्ये ना तेल अर्पण करू देत नाहीत, मग अशा वेळेस तुम्ही तिथे दिवा चालू असतो बघा, प्रत्येक हनुमानाच्या मंदिरामध्ये तुम्हाला तिथे दिवा चालू दिसेल, त्या दिव्यामध्ये तुम्ही ते तेल टाकू शकता, जेणेकरून तुमच्याकडनं ते तेल अर्पण केले जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला हनुमानांना शेंदूर लावायचं आहे, तुम्ही शेंदूर लावू शकता. तुम्हाला त्यांना त्यानंतर खोबरे, जे तुम्ही खोबरं आणलं असेल किंवा नारळ आणलं असेल, तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. आणि हरभऱ्याची डाळ, चण्याची डाळ आपण म्हणतो, ती चण्याची डाळ तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही घ्या. चण्याची डाळ थोडी का होईना तुम्हाला घ्यायची आहे, गूळ घ्यायचा आहे आणि ती त्या दिवशी तुम्हाला हनुमानांना अर्पण करायची आहे. आता बघा, सगळ्या सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात बसूनच तुम्हाला माहीत असेल की हनुमानाला कोणाची सेवा प्रिय आहे, तर प्रभू श्रीरामांची. आपल्याला सगळ्यांना तिथे बसून रामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे. किमान एकदा तरी रामरक्षा स्तोत्र पठण करा आणि त्यानंतर आपल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला हनुमान चालीसा पठण करायची आहे आणि मारुती स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही एकदा हनुमान चालीसा पठण करा, 3 वेळेस करा, 7 वेळेस करा किंवा 11 वेळेस करा. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला हनुमान चालीसा पठण करायची आहे किंवा तुम्ही मारुती स्तोत्रसुद्धा पठण करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही 1 वेळेस पठण करा, 5 वेळेस करा, 7 वेळेस करा किंवा 11 वेळेस करा किंवा दोन्ही सेवा तुम्ही किमान एकदा एकदा जरी केला तरी पण चालेल. फक्त सेवा करताना अगदी मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने आपल्याला करायचे आहेत, लक्षात घ्या. आता बघा, ज्यांना मंदिरात जाणं शक्य होत नाही ना, त्यांनी घरीच बसून या सगळ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. रामरक्षा स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे, त्याचप्रमाणे तुम्ही मारुती स्तोत्र पठण करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही 11 वेळेस करा, 5 वेळेस करा, 7 वेळेस करा किंवा किमान एकदा तरी करा. त्यानंतर तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करू शकता. बघा, ज्या ठिकाणी ज्या घरामध्ये हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र पठण केलं जातं ना, तिथे कधीही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती किंवा भूत प्रेत पिशाची बाधा तिथे येऊ शकत नाही, लक्षात घ्या. आणि असेल जरी ना त्या ठिकाणी तरीसुद्धा त्या तिथून निघून जातात. कुठल्या प्रकारची वाईट शक्ती असू द्या, नकारात्मक शक्ती असू द्या, भूत प्रेत बाधा असू द्या, त्या तिथून निघून जातात. जिथे जिथे हनुमान चालिसाचं पठण केलं जातं तिथे तिथे. म्हणून लक्षात घ्या की आपल्या घरामध्ये किमान एकदा तुम्हाला हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र या दिवशी पठण करायचं आहे. सगळ्यात प्रथम तुम्हाला श्रीराम रक्षा स्तोत्र पठण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हनुमान चालिसा आणि मारुती स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. आता बघा, सगळ्या सेवा झाल्यानंतर तुम्हाला एक उपाय तुम्ही या दिवशी करू शकता. हनुमानच्या मंदिरात जाऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, तुम्हाला घरून 4 ते 5 पोळ्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. पोळ्यांना व्यवस्थितपणे तुम्हाला तूप लावून घ्यायचं आहे आणि गूळ टाकून किंवा साखर टाकून त्या पोळ्यास तुम्हाला काला करायचा आहे आणि हा काला तुम्हाला हनुमानच्या मंदिरात जाऊन तुम्हाला तो वाटायचा आहे. गरजू व्यक्तींना वाटायचा आहे किंवा इथे तुम्ही प्रसाद म्हणून सुद्धा वाटू शकता तर अशा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय अतिशय साधा सोपा जरी असेल ना तरीसुद्धा हा उपाय केल्याने आपल्या जीवनातल्या अडचणी, संकटे, दुःख ही नाहीशी होतात, ही दूर निघून जातात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते, एक शांती येत असते, आपली भरभराट होत असते. आणि हा उपाय मी तुमच्यासोबत दरवर्षी शेअर करते, त्यामुळे लक्षात घ्या, तुम्हाला जर शक्य असेल तर नक्की हा उपाय करा. 4 ते 5 पोळ्यांना तुम्हाला तूप लावायचं आहे, पोळ्यांचा तुम्हाला काला करून घ्यायचा आहे आणि तो काला तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन तिथे तुम्हाला वाटायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला या दिवशी करायचा आहे आणि सगळ्यांनी आवर्जून तुम्हाला या दिवशी हनुमानाच्या सेवा करायच्या आहेत. जरी तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन सेवा करणं शक्य नसेल तरी सुद्धा तुम्हाला घरीच बसून श्रीरामरक्षा स्तोत्राचं पठण करायचं आहे किमान एकदा तरी. त्याचबरोबर हनुमान चालीसा तुम्हाला पठण करायची आहे आणि मारुती स्तोत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. या सगळ्या सेवा करा. खरंच सांगते, या सेवेमुळे आपल्या जीवनातल्या अडचणी, संकटे ही दूर निघून जातात आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येत असते, एक शांती नांदत असते, लक्षात घ्या. आणि तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की हनुमान हे संकटमोचन आहे, त्यामुळे तुम्ही त्यांची जर सेवा केली तुमच्या जीवनातले जे काही संकटे असतील, विघ्ने असतील ना, ती आपसुकच ती टळून जाणार आहेत. तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.